मराठवाड्यातला तमाम शेतकरी आज रस्त्यावर उतरलाय, आज संभाजीनगरमध्ये उतरलाय आपला आक्रोश व्यक्त करण्यासाठी.
दत्तात्रय वरपे, शिवसैनिक आणि शेतकरी म्हणून या ठिकाणी आज सामील झालेलो मोर्चात. आज या ठिकाणी शिवसेना पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब येत आहेत.
आपला हंबरडा या सरकारच्या पुढे पोहोचला पाहिजे.
उद्धव साहेबांकडनं खरं तर महाराष्ट्राला खूप अपेक्षा आहेत. कोरोनाचा इतका वाईट काळ असताना सुद्धा माननीय उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांना कुठलेही निकष न लावता एक दयेच्या करुणेच्या भावनातून शेतकऱ्याची बाजू उद्धव साहेबांना खऱ्या दृष्टीने कळते असं म्हणायला लागलं.
आपली दुःख, आपली वेदना जे सरकार संवेदनशील नाहीये त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. या अनुषंगाने या मराठवाड्यातला शेतकरी इथे पोहोचलाय. आपण सगळ्यांनी घोषणा देऊया,
त्यांनी दोन लाख रुपये सरसकट कर्जमाफी दिली होती.
छत्रपती शिवाजी maharaj की, छत्रपती शिवाजी maharaj की जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी,
त्या ठिकाणी कुठलाही भेदभाव केला नव्हता. इतकं राज्य त्यावेळेला कोरोनाच्या संकटात असताना सुद्धा उद्धव साहेबांनी शेतकऱ्यांना मदत केली होती. आणि आता जे फसवं सरकार आहे फडणवीसांचं, ज्यांनी मतदान घेण्यापुरतं निवडणुकीच्या काळात घोषणा केल्या, घसा फाडून सांगितलं की सातबारा कोरा कोरा कोरा, बेंबीच्या देठापासून ओरडले.
जय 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 भवानी.
मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्यांच्या जेव्हा देण्याची वेळ आली, शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालेलं असताना जेव्हा देण्याची वेळ आली त्यावेळेला फडणवीसांनी पळ काढलेला आहे.
कर्जमुक्ती झालीच पाहिजे,
त्याचा निषेध करावा तितका कमीच आहे.
कर्जमुक्ती झालीच पाहिजे.
निश्चितच उद्धव साहेब येथील उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व शेतकरी मिळून या सरकारचा निषेध नोंदवू आणि शेतकऱ्यांना मदत किती जास्तीत जास्त मिळवून देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
पन्नास हजार हेक्टरी मिळालेच पाहिजे, पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळालेच पाहिजे.
बरं, आता एकतीस हजार कोटी जे बजेट दिलेलं आहे, अं, जे आपल्याला पॅकेज म्हणता येईल, तर ते पुरेसं आहे का?
या असंवेदनशील सरकारचं करायचं काय? या असंवेदनशील सरकारचं करायचं काय?
निश्चितच पुरेसा नाहीये सर. एवढं मोठं नुकसान झालं. अक्षरशः आपण बघितलं तर तुम्ही फुटेजच्या माध्यमातून बघू शकता, प्रत्यक्ष पाहणी केली तर अक्षरशः डोळ्यात पाणी येतं.
या सरकारला जाग यावी. या सरकारला या बळीराजा संदर्भातली जी असंवेदनशीलता सरकार दाखवते, या असंवेदनशीलतेमधून सरकारने बाहेर पडावं आणि तमाम मराठवाड्यासह अतिवृष्टी झालेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांना या अतिवृष्टी संदर्भातलं जे अनुदान आहे ते केवळ काही हजार कोटीचा डिक्लेअर न करता प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये कर्जमुक्ती मिळाली पाहिजे.
ज्या शेतकऱ्यांनी दोन वर्षापूर्वी शेती पुरात वाहून गेलेली होती, कर्ज काढलं बँकेचं, बँकेचं कर्ज काढून त्यांनी शेती पुन्हा उभी केली, ते कर्ज फिटलंही नाही की लगेच पुन्हा पूर येतो, पुन्हा अतिवृष्टी होते आणि ती शेती वाहून जाते. त्या शेतकऱ्याला आत्महत्या करायला सुद्धा तिथं झाडं शिल्लक राहिलेली नाहीत फाशी घ्यायला. अशा अवस्थेत तो शेतकरी आज आहे. त्यांनी काय करायचं की वाईट परिस्थिती असताना फडणवीस फक्त तोंडाला पाणी पुसतायत, फसव्या घोषणा करतात.
ही मागणी घेऊन सन्माननीय शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात, त्याचबरोबर या मराठवाड्यासह महाराष्ट्राचे कणखर नेतृत्व असलेल्या सन्माननीय अंबादासजी दानवे यांच्या आयोजनात शिवसेनेचे आमचे नेते ज्यांनी संपूर्ण मराठवाड्यासह महाराष्ट्रातील शेतकऱ्याचा बुलंद आवाज करण्याचा प्रयत्न केला असे सन्माननीय चंद्रकांत खैरे साहेब मंचावर उपस्थित
एकीकडे फडणवीसांनी सांगायचं की कर्जमाफी देऊ आणि अजितदादाने सांगायचं की वेळेवर बँकेचा भरणा करा. बँका दारात येऊन बसल्या आहेत, वसुली इतकी कडक सावकारासारखी सुरू आहे आणि शे- सगळं सरकार पुरस्कृत सुरू आहे. शेत- सरकारला शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाहीये. शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्यासाठी या ठिकाणी कोणी वाली उरलेला नाही. एकमेव नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे, बाळासाहेबांचं रक्त येते, एकमेव नेते म्हणून ते शेतकऱ्यांचे अश्रू पुसायला नक्की महाराष्ट्रात उभे राहतील शेतकऱ्यांना आशा आहे.
तर मंडळी, एकंदरीतच तुम्ही वातावरण पाहू शकता, मागे घोषणा आवाज चालू आहे.
शिवसेनेचे उपनेते आणि त्याचबरोबर या संभाजीनगरचे गेले अनेक वर्ष संपर्क प्रमुख म्हणून काम करत असलेले माजी आमदार.
मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी एकत्रित एकवट एकवट झालेला आहे. तर.